Hi friends, speak English with Aishwarya तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, मला खूप सारे रिक्वेस्ट आले की मॅडम तुम्ही इंग्लिशच्या आर्टिकल्सवर एक व्हिडिओ बनवा. articles म्हणजे नक्की काय, तर a, an आणि the. A, an आणि द नेमकं कधी वापरायचं हेच आम्हाला माहिती नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर प्लीज व्हिडिओ करा. त्यामुळे फ्रेंड्स, तुमच्यासाठी हा रिक्वेस्टवर मी व्हिडिओ करते आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत की a, an आणि द म्हणजे इंग्लिशची जी articles आहेत, मराठीत आपण त्यांना उपपदे म्हणतो, ती नेमकी इंग्लिशमध्ये कशी वापरायची. तेव्हा सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता फ्रेंड्स, articles तुम्हाला माहिती आहेत a, an आणि द, पण आता ही जी articles आहेत ती नेमकी वापरायची कधी इंग्लिशमध्ये, तर केव्हा वापरायची बघूया. आता बघा फ्रेंड्स, आपण articles जेव्हा सिंग्युलर कॉमन नाऊन असतं तेव्हा आपण आर्टिकल वापरायचे. आता सिंग्युलर कॉमन नाऊन म्हणजे नक्की काय? सिंग्युलर म्हणजे एकवचन, बरोबर? एकवचन. कॉमन नाऊन, नाऊन म्हणजे नाम, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे नाऊन म्हणजे नाम, आणि कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाम. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण एकवचन सामान्य नामाचा वापर करू म्हणजेच सिंग्युलर कॉमन नाऊन, तेव्हा तेव्हा आपण articles वापरणार. तुम्हाला मी एक्झाम्पल सांगते, घाबरू नका, खूप सोपं आहे. एक्झाम्पल असं आहे की आता बघा सिंग्युलर, आता एक्झाम्पल द्यायच्या आधी सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे नाऊन म्हणजे काय जर का तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला जे काही डोळ्याला जी गोष्ट दिसतीये, मग आत्ता मी तुमच्याशी बोलती आहे, कॅमेरा असो किंवा लाईट असो किंवा डोर असो, ट्री असो किंवा काही असो, तुम्हाला जे डोळ्यांना दिसतंय, कुठली सुद्धा जागा असो किंवा कुठलाही काही ठिकाण असो, प्लेस असो, त्याला आपण नाऊन म्हणतो. जे आपल्याला डोळ्यांनी दिसतंय काहीही असो त्याला आपण नाम म्हणतो, नाऊन म्हणतो. सो ही कन्सेप्ट तुम्ही एक क्लिअर ठेवा की नाऊन म्हणजे काय, जर का तुम्हाला माहिती नसेल नाऊन म्हणजे काय. आता बघा एक वचन, एक वचन सामान्य नाम मी लिहिलंय. आता जे एक वचन आपण काय म्हणू, आता बघा मी इथे एक्झाम्पल लिहिलं आहे बॉय आणि ट्री. तर या केसमध्ये आपण आर्टिकल्सचा वापर करू शकतो. का करू शकतो? कारण की हे बॉय आहे, सिंग्युलर आहे आणि एक कॉमन नाऊन आहे. तसंच ट्री सुद्धा सिंग्युलर आहे, एक वचन आहे आणि कॉमन नाऊन आहे. पण हेच जर का मी लिहिलं असतं की बॉईज, किंवा ट्रीज. इकडे फ्रेंड्स काय झालं आहे, इकडे सिंग्युलर न राहता हे झालंय प्लुरल. म्हणजे हे काय झालंय, एक वचनचं अनेक वचन झालंय. ट्रीचं झालंय ट्रीज आणि बॉयचं झालंय बॉईज. सो आपण इथे articles वापरू शकत नाही, कारण articles वापरायचा बेसिक फंडा जो आहे तुम्ही तुम्हाला इथे सांगितलं आहे, सिंग्युलर कॉमन नाऊन असेल तरच तुम्ही आर्टिकल वापरू शकता. सो फ्रेंड्स, articles आपण वापरू शकतो जेव्हा सिंग्युलर कॉमन नाऊन आहे. तर कॉमन नाउन्स कोणते कोणते आहेत बघा, मी इथे जस्ट एक्झाम्पल म्हणून लिहिते आहे. कॉमन नाऊन काय काय असतील common noun? Tree, window, okay, tree, window, house, window, house, door, jacket, काही असेल, काही जे तुम्हाला दिसतं डोळ्यांनी आणि जे एक वचन आहे कॉमन नाऊन, या कॉमन नाऊनला तुम्ही आर्टिकल वापरू शकता. पण जेव्हा प्रॉपर नाऊनची वेळ येते, म्हणजे प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम, म्हणजे राम, श्याम, तेव्हा तुम्ही आर्टिकल वापरू शकत नाही, कारण की ते कॉमन नाऊन नाही आहे. प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम. हे बघा, जेव्हा प्रॉपर नाऊन आपण वापरतो, सो हे बघा, जेव्हा आपण प्रॉपर नाऊन वापरतो म्हणजे कोणाची तरी नावं, म्हणजे विशेष नाम आपण ज्याला मराठीत म्हणतो, राम, श्याम, गीता, राहुल, रोहित, ऐश्वर्या, काही असू दे, तेव्हा आपण articles वापरू शकत नाही, कारण बेसिक रूल आपण पाहिला आर्टिकल्सचा, सिंग्युलर कॉमन नाऊन. आता आपण बघूयात an. An हे जे आर्टिकल आहे ते आपण कधी वापरतो. फ्रेंड्स, an हे जे आर्टिकल आहे an, ते आपण जेव्हा A, E, I, O, U हे पाच वॉवेल्स आहेत, म्हणजे मराठीत आपण त्यांना स्वर असं म्हणतो, इंग्लिशमध्ये वॉवेल्स. मी वॉवेल्सवर अख्खा एक व्हिडिओ केला आहे, नक्की बघा, मी मेन्शन करेन लिंकमध्ये. तर an आपण कधी वापरतो, जेव्हा शब्द या वॉवेल्सनी सुरू होतात. मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स सांगते. अच एक्झाम्पल घेऊया. आपण म्हणणार an ॲपल, कारण हे ए पासून सुरू आहे. आपलं दुसरं वॉवेल काय आहे, E. An elephant, an elephant, कारण हे आहे ई. दुसरं काय आहे, आय. आता आय पासून काय होणार, an ice cream. So ice cream I पासून सुरू आहे म्हणून आपण इथे त्याला an हे आर्टिकल लावलं आहे. नंतर आहे ओ. ओ पासून काय, ऑरेंज.
म्हणजे संत्र, so an orange. A orange आपण नाही म्हणणार. का नाही म्हणणार? कारण का जेव्हा जेव्हा A E I O U हे पाच जे वॉवेल्स आहेत ते असतील तेव्हा आपण ॲन या आर्टिकलचा वापर करणार. आणि लास्ट आहे you for umbrella. अम्ब्रेलाला सुद्धा आपण ॲन हे आर्टिकल लावणार. बघा, आपण इकडे ए आहे म्हणून ॲन लावलंय. ई I O U हे जे पहिले लेटर्स आहेत ते A E I O U आहेत म्हणून आपण इथे ॲन या आर्टिकलचा वापर केला आहे. फ्रेंड्स, हे जे आता मी तुम्हाला सांगते आहे, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे आणि ती टिप इतकी महत्त्वाची आहे की जर तुम्ही नाही पाहिलीत तर तुम्हाला articles नक्की काय आहेत आणि कसे वापरायचे हे तुम्हाला अर्धवट कळेल आणि तुम्ही चुकीचा वापर कराल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे सगळं एक्सप्लेन झाल्यावर तुम्हाला मला असं काहीतरी सांगायचं आहे जे आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल. तुमचं कन्फ्युजन एकदम निघून जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सो आता आपण बघितलं ॲन. सो तर मी ॲनचे अजून एक्झाम्पल्स देऊ शकते. ॲन एग म्हणजे अंड, कारण ई पासून सुरू आहे, बरोबर? ॲन एग. त्यानंतर होऊ शकतं की ॲन अँट, अँट म्हणजे मुंगी. अजून काय होऊ शकतं? अजून होईल ॲन I म्हणजे डोळा. सो आता बघा, आपण इथे वॉवेल्स जे आहेत A E I O U, त्याच्या आधी आपण ॲन लावलाय. An apple, an elephant, an ice cream, an orange, an umbrella, an egg, an ant, an eye and an animal. So इथे आपण जे काही words A E I O U मी तुमच्यासाठी लिहून ठेवते इथे. ॲन आपण कधी वापरायचा तर A E I O U. ॲनचं मी इथे तुमच्यासाठी लिहून ठेवलं आहे कारण नंतर आपल्याला त्याचा रेफरन्स लागणार आहे. सो तुम्हाला कळलं ॲन कधी वापरायचा. आता बघूयात आपण अ कधी वापरायचा. आता बघा, अ हे जे आर्टिकल आहे ते आपण कॉन्सोनंट्सना वापरणार, म्हणजे जी व्यंजने आहेत B C D F G H J K. आता मी इथे ए का नाही म्हटले, ई का नाही म्हटलं, कारण हे ॲनला वापरणार आपण जे वॉवेल्स आहेत. तुम्हाला कळावं म्हणून मी इथे एक चार्ट काढ. बघा आता A E I O U हे आपण वापरायचे ॲनसाठी, आणि जे लेटर्स उरतात B C D F G H J K L M N P Q R S T V W X Y Z ह्याला आपण वापरायचा अ आणि ह्याला आपण वापरायचा ॲन. आता अ चे एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगते. For example, a boy, a girl, a tree, a dog, A baby, a pen, a book, a flower. So बघा इकडे आपण काय केलं आहे, अ कधी कधी वापरला आहे, जेव्हा A E I O U सोडून जे हे लेटर्स आहेत, ही जी कॉन्सोनंट्स आहेत, इथे आपण चार्ट काढलेला आहे, ते आपण जेव्हा वापरतो तेव्हा आपण अ वापरतो. अ बॉय, बी आहे त्यामुळे इथे आपण अ वापरणार. ओके, तसंच a girl, A E I O U नी सुरू होतंय का? नाही, त्यामुळे इथे आपण अ वापरणार. इथे ई असता एग तर मग ॲन वापरला असता, कारण शब्द ई पासून सुरू होतोय. कळलं? आता तसंच tree, a tree, a dog, a baby, a pen, a book आणि अ फ्लॉवर. सो हे जे शब्द आहेत त्यांच्या आधी आपण अ लावला आहे, कारण की ती एक वचन सामान्य नाम आहेत, singular common name. These are singular common names and that's why we have used the article a. Otherwise, if it would have been A E I O U, we will use the article an. Fine? एक वाक्याचं एक्झाम्पल बघूया. Maybe I met a man. मी एका माणसाला भेटले. I met a man. मी एका माणसाला भेटले. आता मी इकडे अ मॅन म्हटलंय. मेट म्हणजे भेटले, मॅन म्हणजे माणूस, अ मॅन. आता मी इथे ॲन मॅन का नाही म्हटले? I met an man, कारण का A E I O U पासून सुरूच नाही होते. नेक्स्ट शब्द मॅन म पासून सुरू होतोय. आपण काय बघितलं, A E I O U सोडून जे लेटर सुरू होतात त्यांना आपण अ वापरतोय. सो इथे ॲन नाही होणार. आता द सुद्धा का नाही होणार? द ची मी तुम्हाला सांगते एक्झाम्पल्स. आता आपण द वापरतो एका स्पेसिफिक गोष्टीसाठी. So we use the article the for a specific thing. Specific म्हणजे काहीतरी विशिष्ट मला सांगायचं आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आधी सांगितलं होतं I met a man. I met a man. The man was blind. The man was blind. आता बघा हे एक वाक्य आहे, ठीक आहे, हे दोन वेगळी वाक्य नाही आहेत, ही एक मोठं वाक्य आहे. I met a man, मी एका माणसाला भेटले, तो माणूस आंधळा होता. ब्लाइंड म्हणजे आंधळा. मी एका माणसाला भेटले, तो माणूस आंधळा होता. मी त्या माणसाविषयी बोलती आहे म्हणून इथे येणार द, कारण मी स्पेसिफिकली या माणसाविषयी बोलतीये ज्या माणसाला मी भेटले.
कळतंय तुम्हाला? मी असं नाही म्हणणार I met a man, a man was blind. नाही, मी एका माणसाला भेटले, तो माणूस आंधळा होता. आपण मराठीत असं म्हणतो का, मी एका माणसाला भेटले, एक माणूस आंधळा होता? नाही, मी एका माणसाला भेटले, तो माणूस आंधळा होता. तो आपण इथे द हे आर्टिकल यूज केलं आहे. अजून एक तुम्हाला एक्झाम्पल देते. I saw a baby. मी एका बाळाला बघितलं. I saw a baby. सीचं सॉ होतं पास्ट टेन्समध्ये. मी एका बाळाला बघितलं. I saw a baby. The baby was cute. The baby was cute. आता इथे पण बघा, मी एक बाळ बघितलं, a baby. I saw a baby, आणि हेच बाळ जे आहे क्यूट होतं. So the baby was cute. The baby म्हणजे मी याच बाळाबद्दल बोलती आहे. The baby was cute. So आपण इथे द हे आर्टिकल वापरलंय. तुम्हाला मे बी पावसाचा आवाज येत असेल आणि बाहेर खूप पाऊस पडतो आहे, so extremely sorry for the disturbance. आपण बघूया the. So the आपण कधी वापरलंय? स्पेसिफिक गोष्टींसाठी. आपण द अजून एका गोष्टीसाठी वापरतो जेव्हा ती वस्तू एकच असते. फॉर एक्झाम्पल, पृथ्वी एकच आहे, त्यामुळे आपण म्हणणार the earth. The earth. तसं सूर्य सुद्धा एक आहे, आपण म्हणणार the sun. Moon, चंद्र सुद्धा एकच आहे, आपण म्हणणार the moon. So इथे आपण a moon, a earth, a sun असं नाही म्हणत. ह्या गोष्टी ज्या आहेत ना, इथे मी द का म्हटलेलं आहे, कारण की ती एकच आहे, विशिष्ट आहे, स्पेसिफिक आहे, एकच अर्थ आहे, त्यामुळे मी त्याचबद्दल बोलणार, कुठल्या तरी वेगळ्या अर्थबद्दल नाही बोलणार. सो the earth. So आपण जेव्हा एखादी स्पेसिफिक गोष्ट सांगायची असते आपल्याला, तेव्हा आपण द चा वापर करतो. आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. I ate an apple. मी एक सफरचंद खाल्लं. एट म्हणजे खाल्लं पास्ट टेन्समध्ये. The apple was sweet. ते ॲपल गोड होतं. इथे काय होतंय? I ate an apple. लक्षात आहे तुम्हाला? अ आला आहे, अ आला आहे, त्यामुळे an apple, I ate an apple. इथे आपण अ नाही म्हणू शकत कारण A E I O U लक्षात ठेवा. So I ate an apple आणि ते ॲपल गोड होतं, तेच apple. So the apple was sweet. हेच ॲपल गोड होतं. The apple was sweet. आता फ्रेंड्स, a an the तुम्ही पाहिलं, पण आता मी तुम्हाला अशी एक टिप्स सांगणार आहे, ट्रिक सांगणार आहे, ज्याने तुम्ही a an the कधीच विसरणार नाही. अन आणि अ मधला गोंधळ तर नक्की निघून जाईल. आता बघा, तुमच्यासाठी मी काही शब्द लिहिले आहेत. आर, ऑनेस्ट, युजफुल बुक आणि युनिव्हर्सिटी. आता पहिला आहे आर. आर म्हणजे तास, वन आवर एक तास, टू आवर्स दोन तास. आता आरच्या आधी आपण काय लावणार? आतापर्यंत जे आपण शिकलोय त्याप्रमाणे तुम्ही म्हणाल की A E I O U हे तर नाही येते, त्यामुळे अन तर लागणार नाही, the R नाही लागणार, मे बी अ आर लागेल. तुम्ही म्हणाल अ आर, पण friends, this is totally wrong. A hour आपण कधीच म्हणत नाही, हे चुकीचं आहे. आपण दरवेळेस अन आर म्हणतो, अन आर. आता असं बरं का, आपण इथे अन का वापरलाय? कारण इथे A E I O U तर नाहीच आहे. आपण इथे अन का वापरला आहे? आपण आर कसं म्हणतो? हार किंवा हवर असं म्हणतो का? हे बघा, आपण इथे हवर असं म्हणतो का? आपण इकडे आवर, आवर असं म्हणतो? आपण आवर असं म्हणतो, बरोबर? आपला उच्चार हवर असा नाही, आपला उच्चार आवर असा आहे. त्यामुळे हा पहिला उच्चार काय आहे? अ. अ हा पहिला उच्चार आहे. आणि आपण अनचं काय शिकलो आहे? A E I O U फक्त वॉवेल्स, त्याबरोबर त्यांचे उच्चार सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत. त्यामुळे अ हा उच्चाराने आपण सुरू करतोय हा शब्द. जरी एच आपण लिहित असलो तरी आपण म्हणताना काय म्हणतोय? आवर, अ. त्यामुळे अ हा जेव्हा उच्चार येतो तेव्हा आपण अन हे आर्टिकल आपण लावतो. तसंच इकडे बघा, ऑनेस्ट. ऑनेस्ट इथे उच्चार आपण हॉनेस्ट असा म्हटलंय का? आता स्पेलिंग तर आहे H O N E S T. आपण मग ह्याचा उच्चार हॉनेस्ट असा करतो का? बघा, आपण हॉनेस्ट म्हणतो का? नाही, आपण काय म्हणतो? ऑनेस्ट. उच्चार ह्याचा कसा होतो? ऑ. सो याचा उच्चार कसा होतो? ऑनेस्ट असं नाही म्हणत आपण, ऑनेस्ट. सो जेव्हा ओ उच्चार येतो लक्षात घ्या अन येणार, कारण A E I O U. So honest आपण हे म्हटलं आहे, त्यामुळे इथे अन येणार. कळतंय तुम्हाला? इथे ओ असा उच्चार आहे त्यामुळे इथे अन येणार. सो इथे एच आहे म्हणून तुम्ही अ लिहाल असं म्हणाल तर that's wrong. Next is useful book. आता युजफुल बुक मध्ये काय प्रॉब्लेम आहे? A E I O U, U तर आहे, सो इथे अन का नाही येणार? अन युजफुल बुक का नाही येणार? कारण फ्रेंड्स, इथे युजफुल बुक्स आपण उस उसफुल असा उच्चार आहे का? ह्याचा उच्चार कसा होतो? यू.
युजफुल. य उच्चार आहे, त्यामुळे य उच्चाराला ॲन आपण लावत नाही, कारण ॲन मी परत परत सांगतेय, an A E I O U हे उच्चार आहेत आणि य जेव्हा येतो तेव्हा आपण काय लावतो? A. So a useful book, इकडे काय होणार? अ युजफुल बुक हे बरोबर आहे आणि ॲन बरोबर नाही आहे. तसंच नेक्स्ट is university. युनिव्हर्सिटीमध्ये परत उच्चार बघा, यू आहे, you, university, त्यामुळे आपण इथे ॲन लावू शकत नाही, आपण इथे अ युनिव्हर्सिटी म्हणणार, a university, university. So friends, तुमची जर कन्सेप्ट क्लिअर असेल ना तुम्हाला नक्की कळेल. आता आपण बघा ना, इथे अम्ब्रेला आहे, मी लिहिलं आहे अम्ब्रेला, पण आता इथे यू हे पहिला, आता बघा मी इथे लिहिलं आहे अम्ब्रेला, पण इथे अम्ब्रेलाचं स्पेलिंग जे आहे यू पासून सुरू होत आहे, बरोबर. आपण युम्ब्रेला असं नाही म्हणत, आपण म्हणतो अम्ब्रेला म्हणजे छत्री. सो इथे उच्चार महत्वाचा आहे. बघा उच्चार या ऊचा कसा झाला आहे, अ, अम्ब्रेला, अ, त्यामुळे इथे आपण ॲन वापरणार, कारण का उच्चार महत्वाचे आहेत. तसंच इथे uncle, U N C L E, uncle म्हणजे काका. आता अंकल मी लिहिलं आहे, यू पासून सुरुवात आहे, पण मी युंकल असं म्हटलंय का यू आहे म्हणून? नाही, त्यामुळे इथे ॲन येणार, कारण का उच्चार अंकल अ पासून सुरू होतं, अंकल उच्चार अ पासून सुरू होतो. बहुतेक हे चुकलंय माझं मराठी, इथे वर हे पाहिजे अंकल, ठीक आहे. तसंच आईस, ठीक आहे, आईसला पण आपण ॲन का म्हणतो, कारण की आईस, आ पासून उच्चार आहे आईस, ठीक आहे. सो तुम्ही हे लक्षात ठेवा की ॲन आपण कधी वापरतो, जेव्हा A E I O U यांचे उच्चार एखाद्या शब्दामध्ये असतात तेव्हा आपण ॲन वापरतो. मी एक खूप मोठा व्हिडिओ केला आहे या उच्चारांबद्दलचा. ए चे एकटे ए चे चार उच्चार होऊ शकतात, तसेच बाकीच्यांचे बरेच उच्चार आहेत, त्यावरचा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला छोटे छोटे कन्सेप्ट क्लिअर होतील. सो ॲन आपण ए ई I O U ला वापरतो, त्यानंतर अ आपण वापरतो B C D F G H K L M N P Q R S T V W X Y Z हे लेटर्स सोडून जे लेटर्स येतात त्याला आपण ए वापरतो. आणि बेसिक रूल आहे की आपण सिंग्युलर कॉमन नाऊन जेव्हा असतं तेव्हाच आपण articles वापरू शकतो. आता हे वाक्य बघा, I am a fan of dash Shahrukh Khan. मी शाहरुख खानची फॅन आहे. I am a fan of dash Shahrukh Khan. तुम्ही इथे काय म्हणणार, अ, ॲन का द? दोन सेकंद विचार करून सांगा.
काय म्हणणार तुम्ही? इकडे फ्रेंड्स काहीच येऊ शकत नाही. का काही येऊ शकत नाही? हे वाक्य असं आपण का म्हणणार? I am a fan of Shahrukh Khan. आपण I am a fan of a Shahrukh Khan नाही म्हणू शकत. I am a fan of the Shahrukh Khan नाही म्हणू शकत. I am a fan of an Shahrukh Khan नाही म्हणू शकत. कारण कारण मी तुम्हाला व्हिडिओच्या आधीच सांगितलंय. कारण आहे हे, शाहरुख खान हे प्रॉपर नाऊन आहे, विशेष नाम आहे, एखाद्याचं नाव आहे, त्यामुळे प्रॉपर नाऊनला आपण आर्टिकल लावत नाही. विसरलात तुम्ही एवढ्या लगेच, सुरुवातीला सांगितलं होतं मी व्हिडिओच्या. सो प्रॉपर नाऊनला आपण आर्टिकल लावत नाही, फक्त सामान्य नाम, कॉमन नाऊन. तसं बघा मी इथे लिहिलं आहे dash Pune is a beautiful city. इथे काय लिहिणार? A Pune, the Pune, an Pune. Friends इकडेही काहीही येणार नाही. जरी इथे पी असेल आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही तर या चार्टमध्ये सांगितलं आहे पी इथे आहे, तर आम्ही इथे अ लिहितो, मग इथे एस आहे, इथे आम्ही इथे सुद्धा तुम्ही एस सांगितलं, आम्ही इथे अ लिहितो. नाही फ्रेंड्स, असं होत नाही, कारण का पुणे सुद्धा एक स्पेसिफिक गोष्ट आहे, it is a proper noun, विशेष नाम आहे, त्यामुळे पुणे सुद्धा अ अँड the काही वापरणार नाही. सो आपण फक्त असंच म्हणणार Pune is a beautiful city. कळलंय? सो जेव्हा जेव्हा कॉमन नाऊन आपण यूज करतो ते सुद्धा सिंग्युलर, तेव्हाच आपण articles यूज करतो. अजून एक एक्झाम्पल सांगते जिकडे तुम्ही नक्कीच चुकू शकता. आता बघा विंडोज. आता विंडोज, ट्रीज, सायकल्स आणि कार्स हे सगळे काय आहेत? काय आहेत सांगा? हे सगळे आहेत plural. These are the plurals. म्हणजे काय आहे? अनेक वचन. अनेक वचन आहेत हे, अनेक वचन नाम, plural. These are the plural forms. So plural forms ना आपण articles वापरू शकत नाही. A windows, the windows and windows. No, you can't use that. Also trees, a trees and trees, you can't use that. So जेव्हा जेव्हा plural असेल तेव्हा you can't use the articles, लक्षात ठेवा. सो फ्रेंड्स, I hope तुम्हाला a an the हे articles कळले असतील. खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि परत एकदा मी तुम्हाला आठवण करून देते, जर तुम्हाला याचे Notes हवे असतील, मी ज्या Notes काढल्या आहेत त्या Notes तुम्हाला हवे असतील तर या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा की हो आम्हाला या Notes हव्या आहेत, आणि या व्हिडिओला शंभर लाईक्स जेव्हा मिळतील तेव्हा मी या Notes माझ्या पुढच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला खाली देईन लिंक, सो that तुम्ही ती लिंक डाउनलोड करून घरी अभ्यास करू शकाल.
असे बरेच इंग्लिश व्हिडिओज आपण बघणार आहोत. तुम्हाला जर कळत असेल आणि आवडत असेल इंग्लिश शिकायला माझ्याबरोबर, तर speak english with aishwarya या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep practicing English and take care.